नमस्कार मंडळी, मी धनश्री तुम्हा सर्वांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत करते. मंडळी, यापूर्वीच्या व्हिडिओमध्ये आपण सर्वांनी ऐकलं की स्वामींनी अळवणी बुवांचे प्राण पुन्हा परत आणले आणि आता पुढे अळवणी बुवांच्या लक्षात आले की आजपर्यंतची आपली साधना फळाला आली. त्यांना आपला पूर्वजन्म आठवला. श्री नृसिंह सरस्वतींच्या सहवासात आपण पूर्वी होतो ह्याचे भान उजळून आले. सर्व काही त्यांना आठवू लागले. त्यांनी स्वामींना हात जोडून विचारले, जगन्नाथा, माझ्या परमगुरुराया स्वामी, आपण कोण आहात आणि या जाणाऱ्या जीवाच्या मुखात अमृताचे थेंब जे टाकलेत एवढे पुण्य मजपाशी खरेच आहे का? खरे तर अळवणी बुवांना एवढा आनंद झाला होता की त्यांना परमेश्वराचे प्रत्यक्ष दर्शन झाले होते. अळवणी महाराज पुन्हा पुन्हा विचारू लागले की स्वामी, आपण कुठून आलात? आपले निवासस्थान कुठे असते? स्वामी प्रसन्न हसले. त्यांनी बुवांना उठवून आपल्या शेजारी बसवले. त्यांच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला. स्वामी म्हणाले, अळवणी बाबा, संपूर्ण विश्व हेच आमचे निवासस्थान. कधी कैलास पर्वतावर असतो, कधी शेषशाही नागावर आम्ही आनंदाने पहुडतो. कुणी प्रेमाने हाक मारली की धावत येतो. आज तुम्ही प्राण भरल्या स्वरात हाक मारलीत. हिमालयातून संचार करीत दक्षिणेकडे निघालो होतो. तुमची हाक ऐकू आली. तुम्ही तर माझ्याच दर्शनासाठी आला होतात, म्हणून धावत धावत इकडे आलो. मी कुठे राहतो त्याचे उत्तर सांगतो. विश्वभर संचार करतो, परंतु गिरनार पर्वत हे माझे आवडते ठिकाण. सह्याद्रीच्या रांगा, नृसिंहवाडी, औदुंबर, गाणगापूर ही विशेष प्रीतीची स्थाने. आज जगन्नाथपुरीला आलो इतकेच. बुवांच्या लक्षात आले की श्री नृसिंह सरस्वतीच आपल्यासमोर swami Samarth म्हणून प्रकट झाले आहेत. रूप जगन्नाथाचे घेतले, परंतु कर्दळी वनात आपल्यासमोर गुप्त झालेले हेच swami Samarth म्हणून इतक्या वर्षानंतर प्रगट झाले. त्यांचा सहवास आपल्याला पुन्हा मिळाला. हे चरण पुन्हा सोडायचे नाही. स्वामींच्याच स्मरणात आता प्रत्येक क्षण, प्रत्येक श्वास वेचायचा. स्वामींचे अमृत भारले मधाळ बोल ऐकून अळवणी बुवा भारावून गेले होते. आपण कित्येक दिवसात अन्नाचा कण सुद्धा खाल्लेला नाही, तरी उठून बसायची ताकद केवळ स्वामी कृपेने लाभली हे त्यांच्या लक्षात आले होते.
वास्तविक बुवा आजारी आहेत आणि त्यांच्यापाशी औषध नाही की अन्नाचा कण सुद्धा नाही याची जगन्नाथपुरीला लोटलेल्या गर्दीला जाणीव सुद्धा नव्हती. सर्व गर्दी राऊळातल्या जगन्नाथाच्या मूर्तीचे दर्शन घेण्यासाठी लोटली होती. परंतु आळवणी नावाचे या साधुपुरुषाचे भाग्य असे की भुकेने क्षीण झालेल्या रुग्णावस्थेत असलेल्या या बुवांना स्वामी समर्थांनी जगन्नाथाच्या रूपात दर्शन घडवले होते. इतक्यात आणखी एक चमत्कार घडला. स्वामींनी आळवणी बुवांसाठी मिष्टान्नाची व्यवस्था केली. पंचपक्वान्नाचा घमघमाट सुटला. जगन्नाथाच्या देवळातले पुजारी बुवांकडे आले आणि म्हणाले, प्रसाद तयार आहे, भोजनाची सिद्धता झाली आहे, ताबडतोब चला. कृश झालेल्या आळवणी बुवांना आणि त्यांच्या चार शिष्यांना पालखीत बसवून भोजनस्थळी नेण्यात आले. त्यांनी भोजनाचा आस्वाद घेत स्वामींचे पुन्हा स्मरण केले. तेव्हा स्वामी बुवांच्या समोर उभे राहिले आणि म्हणाले, तुम्ही खूप भुकेले आहात, प्रथम अन्न ग्रहण करा. स्वामींच्या असीम कृपेने बुवा तृप्त जेवले. त्यांचा अशक्तपणा कुठल्या कुठे दूर पळून गेला. आजार संपला. हा अद्भुत प्रकार सर्वांनी पाहिला. स्वामी जगन्नाथाच्या मंदिराजवळ एका झाडाखाली बसले होते. सर्व यात्रेकरू जगन्नाथाचे दर्शन घेऊन झुंडीच्या झुंडीने स्वामींच्या दर्शनाला येऊ लागले. लोकांना स्वामींनी वृद्ध नृसिंह सरस्वतींच्या रूपात दर्शन दिले. लोकांमध्ये ते वृद्ध नृसिंह सरस्वती या नावानेच प्रसिद्ध झाले. लोक त्यांच्या चरणांवर प्रेमाने अक्षरशः कोसळू लागले. हे सारे अळवणी बुवा जवळ बसून पाहत होते. मंडळी, भगवंताला सर्वात प्रिय गोष्ट कोणती तर भक्ताची आर्त हाक. अंतःकरणापासून हाक मारली की परमेश्वर भक्ताच्या दर्शनासाठी धावून जातो. भक्ताला वाटते की भगवंताने आपल्याला दर्शन दिले. वास्तविक भगवंतच आपल्या परमप्रिय भक्ताचे दर्शन व्हावे म्हणून धावत जातो. एक लक्षात घ्या की स्वामी समर्थांना हे ज्ञान होते की आळवणी बुवा हे अगोदरच्या एका जन्मात आपले परमभक्त होते. तेव्हा आपण नृसिंह सरस्वती अवतारास वावरत होतो. म्हणून तर स्वामी बुवांचा प्राण भगवंत दर्शनाच्या तहानेने व्याकुळ झाला म्हणून धावत गेले. माझ्या प्रणप्रिय स्वामी भक्तांनो, एक कायमसाठी लक्षात ठेवा की स्वामी समर्थ आपल्या पाठीशी सदैव उभेच असतात. परमेश्वर हा सत्पुरुषांच्या रूपाने सर्वत्र वावरत असतो आणि आपल्या प्रत्येक परमभक्ताचे दुःख निवारण करीत असतो. दत्तावतारी श्री स्वामी समर्थ प्रत्येक भक्तासाठी आजही धावत जातात, त्याला मानसिक दिलासा देतात, त्याच्या दुःखांना दूर सारीत त्याला सुखानंद देतात. हा प्रत्येकाचा अनुभव देखील आहे. आपल्या भक्ताला भीतीमुक्त करणे आणि त्याला शाश्वत दिलासा देणे एवढेच कार्य स्वामी अवतार कार्यात केले नाही, तर आपल्या अवतार समाप्तीनंतरही तेच कार्य या क्षणापर्यंत चालू आहे.
युगे येतील, युगे जातील, स्वामींचा आशीर्वादाचा हात प्रत्येक भक्ताला सदैव केवळ दर्शन देत राहील. हे माझे वचन माझ्या परमप्रिय स्वामी भक्तांनो तुम्ही लक्षात ठेवा म्हणजे झाले. मंडळी, आजची ही कथा इथपर्यंतच. यापुढील कथा आपण येणाऱ्या नवीन व्हिडिओमध्ये ऐकणार आहोत. तर मंडळी, तुम्ही जर माझ्या व्हिडिओवर नवीन असाल, माझ्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब मात्र करायला विसरू नका, जेणेकरून तुम्हाला येणाऱ्या प्रत्येक व्हिडिओचे नोटिफिकेशन त्वरित मिळेल आणि तुम्ही येणाऱ्या सर्व व्हिडिओचे नो आनंद घेऊ शकाल. चला तर मग मंडळी, पुन्हा भेटूया अशाच नवीन व्हिडिओसह. तोपर्यंत श्री स्वामी समर्थ.